श्री स्वामी समर्थ. येत्या गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा 10 जुलैला. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये साक्षात दैवी शक्ती या निवास करत असतात. या झाडांची पूजा केल्यामुळे त्या विशिष्ट देवाची आपल्यावरती कृपा प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते आपल्या घरी आणायचं आहे. यामुळे आपल्या घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहे तर त्या दूर होतील. अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कुठेतरी आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्याला जर त्यामध्ये यशच मिळत नसेल तर यासाठी आपल्या घरामध्ये जर आपण हे काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले तर त्याचे नक्कीच आपल्याला फायदे होत असतात. तर त्यातलाच हा एक प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर याच व्हिडिओमध्ये जो खाली छोटासा त्रिकोण दिसत आहे तर त्या त्रिकोणवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्या त्रिकोणवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळून जाईल. त्यामुळे नक्की तो व्हिडिओ चेक करा. श्री स्वामी समर्थ.